आज शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा वाढदिवस. मात्र वाढदिवसाला कुठलाही कार्यक्रम किंवा सत्कार न स्वीकारता ते स्वतः आपल्या कुटुंबियांसमवेत आपल्या निवासस्थानासमोरच एक दिवसीय उपवास आंदोलनाला बसलेत. यावेळी रविकांत तुपकर म्हणाले की देशातील परिस्थिती सध्या अस्थिर असून भारत पाक युद्धाच्या उंबरठ्यावर आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही. दररोज शेतात 10 शेतकरी आत्महत्या होत आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही. त्यामुळे वाढदिवस इव्हेंट म्हणून साजरा न करता आज शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन मी माझ्याच निवासस्थानासमोर कुटुंबियांसमवेत दिवसभर उपवास करणार आहे. आता तरी सरकारने शेतकऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात असं आवाहन रविकांत तुपकर यांनी केलंय.
नाही, अनेक नेते मंडळी वाढदिवसाच्या दिवशी स्वतःच्या पैशानं फ्लेक्स लावतात, मोठमोठे इव्हेंट करतात, लाखो रुपयाची उधळपट्टी करतात आणि स्वतः स्वतःचा वाढदिवस घरच्या खर्चानं साजरा करतात. मी आयुष्यात कधी वाढदिवस साजरा करत नाही, जन्मदिवस साजरा करणं माझ्या तत्वात नाही. अहो, शेतकरी आज मरतोय, 10 शेतकरी रोज आत्महत्या करतात, आम्ही मरणाच्या दारात आहोत. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कर्जमुक्ती द्यायला सरकार तयार नाही, पीक विम्याचे पैसे अजून अनेक शेतकऱ्यांना मिळायचे बाकी आहेत आणि शेतमजूर सुद्धा अडचणीत सापडलेला आहे. पाकिस्तानचे दहशतवादी येऊन आमच्या जवानांना मारतायत, आमच्या पर्यटकांना मारतायत. अशा परिस्थितीमध्ये वाढदिवसाचे सोहळे करणं काही माझ्या मनाला पटत नाही. सध्या परिस्थिती अत्यंत वाईट आहे खेड्यापाड्यामध्ये, त्यामुळं शेतकऱ्यांना तातडीनं पीक कर्ज मिळालं पाहिजे, कर्जमुक्ती झाली पाहिजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची. सोयाबीन कापसाला 3000 रुपये प्रति क्विंटल भाव फरक मिळाला पाहिजे. त्याचबरोबरीनं आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि जवानांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी, पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज सकाळी 9 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत मी माझ्या कुटुंबासहित उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे.